तर आता आपण पाहत आहोत की जनता, आधीच सांगत आहे मी की सगळे इलेक्शन मोडमध्ये आहे. नेहमी नेहमी सांगतात जनता इलेक्शन मोड आहे. आज 26 तारीख आहे. आज जवळपास अपक्ष, पक्ष असो, पक्षाला तर आधीच त्यांचं चिन्ह भेटलं, पण अपक्षाला आज भेटलं. आजची 26 तारीख आहे आणि आज आपल्यासोबत आहेत म्हणजे वार्ड नंबर 6 मधले जे उमेदवार आहेत सौ छाया राम बघेल. तर आपल्यासोबत त्यांचेच पती छायाताईचे राम बघेल आहेत. रामबाबा बघेल यांचं नाव आहे आणि प्रहारचे कट्टर समर्थक आहेत, तसेच हिंदुत्ववादीचे खूप कट्टर आहे ते. म्हणजे कोणाला वाटत असेल का बा बीजेपी एक पक्ष आहे, हा जर कट्टर असला तर हे तुम्ही पाहता हे पूर्ण वर्ण जे आहे हे बीजेपीले सूट असो की हिंदुत्वाले सूट होतो असं एक हे कॅरेक्टर आहे. तर आपल्यासोबत आहेत राम बघेल. रामदादा, मला सांगा की तुमच्या विरोधात सध्या बीजेपीचा एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे असं म्हणतात. त्यानंतर बाकीचेही पक्ष आहेत, काँग्रेसचा एक व्यक्ती आहे. आपलं म्हणजे कोणत्या मुद्द्यावर कोणतं समीकरण आहे जे तुम्ही हे निवडणूक लढून राहिले?
सगळ्यात महत्वाची भूमिका एक आहे की लोक धन घेऊन मैदानामध्ये आहे. ते धन समर्पित लोक आहे आणि आम्ही जनसमर्पित लोक आहे. आमच्यासोबत जनता आहे. प्रभाग क्रमांक 6चे लोक आहे आमच्यासोबत आणि आमचे कार्य केलेले आहे. तेव्हा आम्ही कोणते मेंबर नव्हतो. फक्त एक आमचं काम आहे समाजसेवा करणे. ते नालीची असो, रस्त्याची असो, घरकुलची असो, कोणाचा सुखाचा कार्यक्रम असो की दुःखाचा कार्यक्रम असो, PR कार्डचा विषय असो, घरकुलचे मुद्दे आमचे. यांनी मेन सगळ्यात महत्वाची प्रॉब्लेम प्रभाग क्रमांक 6 मध्ये हे आहे की इथं PR कार्डची प्रॉब्लेम आहे. दलित बस्ती आहे आमची आणि PR कार्डमुळे की आम्हाला इथं घरकुलचाही लाभ नाही मिळू राहिला. सन 2017 पासून नगर परिषदला आम्ही पत्रव्यवहार करतो आतापर्यंत. याच्या पहिले तुम्ही एक माझा व्हिडिओ, खासदार साहेबांचा एक आढावा बैठकचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. ते बैठकमध्ये आमचे 112 घरकुल होते. 2017 पासून आमचा पत्रव्यवहार सुरू होता. आतापर्यंत आम्हाला त्याच्यात 5 घरकुल मिळाले नाही. आणि जिथं नगर परिषदचे कर्मचाऱ्यांना घरकुल दिले तिथं पैसे घातले, ते लोकांनी 20-20 हजार रुपये घेतले आणि त्याच्यानंतर घरकुल दिले तिथं. असेच बरेचसे इथं पार्टीचे पदाधिकारी आहे, ते पार्टीचं नाव घेत नाही पण प्रूफ आहे. जर तुम्हाला असं लागत असेल, याचे पहिले मी आधी तुम्हाला बोललो की आमच्यापाशी एव्हिडन्स प्रूफ आहे. जे लोकांचे पैसे घेतले, जे लोकांचे पैसे खाल्ले लोकांनी इथं लीडर बना, आमची तुम्हाला शुभेच्छा आहे, तुम्ही लीडर व्हाव, पण हे गरीब बस्ती आहे याचा विचार करा. इथं पैसे खात धंदाच नाही आहे. पैसे अरे लाई लोक आहे, लाई मोठे मोठे डिपार्टमेंट आहे, तिथं कमाई करा. इथं फक्त कार्य करा लोकांचे. घरकुलची समस्या हे सगळे इथं आजूबाजूला उपस्थित आहे, यांना विचारा. घरकुल, आपको घरकुल का लाभ मिला? आपको घरकुल का लाभ मिला? नाही मिला. काहून नाही भेटलं? कारण की PR card नाही.
PR कार्डचा विषय आता SDO कार्यालयासमोर आम्ही जेव्हा उपोषण मांडलं होतं, साहेब आम्हाला म्हणले की बाबा तुम्हाला आम्ही PR card नसला तरी आम्ही तुम्हाला घरकुल देऊ. तो विषय घेऊन जेव्हा आम्ही नगर परिषद मध्ये जातो, तो सीओ साहेब म्हणते PR card शिवाय आम्ही घरकुल देऊ नये. आता अशी वस्ती आहे की जिथं डॉक्युमेंट्सच नाही, पण तिथं तुम्ही दोन दोन घरकुल दिले. कायच्या बेसावर दिले बाबा? तिथं खरेदी नाही आहे, काही नोटरी नाही आहे, काही संमती, गव्हर्नमेंटची जागा आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की करप्शन भरपूर खूप मोठ्या प्रमाणात.
भरपूर करप्शन आहे. आणि जर हे मुद्दे जर जनतेला, पूर्ण प्रभाग क्रमांक 6ची जनतेला माहित आहे आणि आम्ही लढणारे व्यक्ती आहोत, झुकणारे व्यक्ती नाही आहोत, कोणाचे दोन पैसे खात नाही. असा एकही आमच्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये नाही, एकही तुम्हाला बोलणार नाही की रामबाबांना आमचे 2 रुपये घेतले. आमच्याकडून जे झाली, आम्ही स्वतः एक गरीब आहोत. आम्ही काही एवढे मोठे श्रीमंत लोक नाही. आम्ही हे जितके इथे आहे ना आपल्या समोर, सगळ्यांना माहित आहे माही परिस्थिती. पण हिंदुत्व कधी आम्ही सोडलं नाही आणि धर्माचे काम कधी आम्ही थांबू दिले नाही. गोरगरीब जनता आहे, जसे ते आहे तसे मी काही खूप मोठा लीडर नाही ना हो. एक हे प्रभाग मधला एक असाच की बा यांचा भतीजा म्हणो की त्यांचा पुतण्या म्हणो, सगळे असंच रिलेटिव्ह आहे आपले. सगळ्यांची मदत करायची फक्त तो एक आपला निर्णय आहे. पण जेव्हा 12 वर्षाचे होते तेव्हापासून आपण हेच सुरू आहे. याच्या पहिले मी 2016 मध्ये इलेक्शन मध्ये उभा राहिलो, सीट आपली पडलेली आहे इथं, तेव्हापासूनच आपण कार्यरत आहोत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की याच्या आधीचा जो नगरसेवक होता त्याची या वार्डात कामं कुठंच नाहीये.
मी असं स्पेशल सांगतो तुम्हाला आणि हे सगळ्यांच्याकडून सांगतो की तुम्ही एक दिवशी तुमचा कॅमेरा घ्या आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये सन 2016 मध्ये भारतीय जनता पार्टीचे आपण इथं उमेदवार निवडून दिले, त्यांचे काम दाखवा. हे बरोबर आहे की नाही आहे? जेव्हा भारतीय जनता पार्टीचे इथं, अहो तुम्ही हिंदुत्व बोलून मत घेता, तुम्हाला लाज वाटत नाही हा? अरे हिंदुत्वाचं काम करायच्या वेळी अशी, आता तुम्हाला काय सांगू की काही दुसरा शब्द तोंडातून निघाला नाही पाहिजे. तो कार्य करासाठी ना लाई डेअरिंग, लाई हिंमत आणि तिथं उभा लागते. अहो मला मारही खावं लागते ना, तो माराही लागते, हे विषय असते. 2016 पासून इथं जे निवडून आलेले उमेदवार आहे त्यांचे काम बघा तुम्ही. अहो तो उमेदवार निवडून आल्यानंतर एक वेळा येणार बाबा पाले वाट, तो त्याला नाही.
यावेळची म्हणजे शाश्वत आहे तुम्हाला की जनता तुमच्या मागे उभी राहील?
जनसमर्थन आहे. बरेचसे लोकांचं बोलणं आहे की तुम्ही उभे राहा आणि बरेचसे लोकांना मला पैसे दिलेले आहे की रामबाबा तुम्ही कुठं धर्मासाठी कमी पडू नाही, आमच्याकडून 5,000 घ्या, माझ्याकडून 2,000 घ्या. हे ह्यांना मला ते दिवशी 3,000 रुपये दिले की तुम्ही नामांकन भरायला चालले, माझ्याकडून 3,000 रुपये तुम्ही न्यावं बाबा, लढा, काहीतरी करा. हे जर प्रभाग क्रमांक 6ची जर जनतेची जर आम्हाला साथ राहिला, सपोर्ट राहिला आणि हे जर वेळा आम्हाला जर संधी मिळाली तर हे 5 वर्ष आम्ही काय करणार हे इथं आहे आणि तुम्ही इथं आहे, विकास तुम्हाला दिसणारच.